नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी कोकणातील संपूर्ण किनारपट्टीवर पर्यटकांची गजबज आहे ती पाहायला मिळते आहे. पर्यटकांची वर्दळ समुद्रकिनारीवर झालेली पाहायला मिळते आहे. मी सध्या आहे देवगड येथे आणि देवगड बीच गार्डन परिसरात पर्यटक हे मोठ्या संख्येने भेट देत आहेत. येथील देवगड तालुक्यातील विजयदुर्ग किल्ला असेल, त्याचप्रमाणे कुणकेश्वर मंदिर असतील, या ठिकाणी देखील पर्यटक भेट देत असतात. येथील मिठमुंबरी असेल, तांबळडेग असेल, कातवण असेल, मुणगे असेल, या परिसरातील जे समुद्रकिनारे आहेत हे देखील पर्यटकांना भुरळ घालत असतात. आपल्यासोबत या ठिकाणी काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकं या पर्यटनाचा आनंद लुटताना त्यांना काय वाटतं. काकी, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबईवरून आलो.
कुठे कुठे भेट दिलात तुम्ही?
आम्ही देवगडमध्ये कुणकेश्वर मंदिर, देवगड फोर्टला गेलो. आता हे गार्डन बघायला आलेलो आहे. इथे आहे व्यवस्थित, सर्व छान आहे, रस्ते वगैरे सर्व छान आहे, पर्यटन स्थळही खूप छान आहेत. म्हणजे असं ऐकून आम्ही आलेलो आहोत इथे. बाकी सर्व ठीक आहे, फक्त व्हेजवाल्यांची इथे खूप खाण्याची मारामारी आहे. बाकी खूप सुंदर आहे कोकण, बघण्यासारखं खूप आहे आणि आम्हाला फार आवडले. रस्ते वगैरे इथलं खूप छान आहे.
अजून पर्यटक आहेत. दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही, काय वाटतं कोकणात येऊन?
आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत. आम्ही जुन्नर तालुक्यातले आहोत. आम्ही कोकण फिरायला आलो आहोत. मी आता देवगडला होतो. देवगडचं निसर्गरम्य वातावरण बघून आम्हाला एकदम मोहक झालेलं आहे. दरवर्षी आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर फिरायला जातो. यावर्षी आमच्या परिवाराने ठरवलं आहे की महाराष्ट्रातच फिरलं पाहिजे. महाराष्ट्रातलं असं सर्वांगीण सुंदर अशी किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे आणि ती लाभताना त्याचं दर्शन घेताना आम्हाला परिवाराला भरपूर सुखद धक्का आहे. आता आम्ही देवगड किल्ल्याला भेट घेतलेली आहे. याच्यापुढे आम्ही आता मालवणला पुढे निघणार आहोत. आम्ही एक जुन्नर तालुक्यातल्या असल्याकारणाने, पुणेरी असल्यामुळे आमच्या भागामध्ये व्हेजिटेरियन खाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. तर कोकण किनारपट्टीमध्ये जशी व्हेज खाणाऱ्या माणसांची चांगली उत्तम सोय झाली तर अतिउत्तम होईल, अशी आमची अपेक्षा आहे तुमच्या माध्यमाद्वारे.
अजून आपल्यासोबत पर्यटक आहेत. ताई, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही, काय वाटतं कोकणात येऊन?
आम्ही नवी मुंबई सानपाडा इथून आलो आहे. कोकण किनारपट्टी जी महाराष्ट्राला सुंदर अशी लाभली आहे ती मी पहिल्यांदाच एक्सप्लोअर करत आहे. सुंदर वाटत आहे, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. फक्त एकच हे आहे की इथे जरा शुद्ध शाकाहारी जेवणाची सोय व्हावी, बस एवढंच.
आहे ती पसंती पर्यटकांना आहे आणि मात्र ती सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हावी अशीच पर्यटकांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या देखील आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतात. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.